मुंबई BEST क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल आणि ठाकरे बंधूंसाठी धक्कादायक पराभव. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आणि राज ठाकरे यांच्या मनसेने पहिल्यांदाच युती करून उत्कर्ष पॅनल उभं केलं, पण निकाल 0 जागा, एकही विजय नाही. तर दुसरीकडे कामगार नेते शशांक राऊत यांच्या पॅनलचे 14 जागा आणि भाजप आमदार प्रसाद लाड यांच्या पॅनलने 7 जागा जिंकून संपूर्ण सत्ता पटकावली. 9 वर्षांची सत्ता असलेला ठाकरे गट यावेळी पूर्णपणे कोसळला. भाजपाने टोला लगावला. दोन शून्यांची बेरीज केली तर उत्तर शून्यच येतं. या निवडणुकीचं महत्त्व एवढंच नाही, ही निवडणूक होती मुंबई महापालिका रणांगणाची झलक. आता स्पष्ट आहे, संघटनशक्ती विरुद्ध ब्रँड नेम. ठाकरेंचा पराभव फक्त निवडणूक नाही, तर त्यांच्या नेतृत्व क्षमतेवर, संघटन शक्तीवर आणि मतदारांचा विश्वास टिकवण्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे.